ह्या साईडला बघा, फूल आलेलं आहे.
एकच आहे, एकच असा फिरो बघ किती गोळ्या.
लांब राहू बघ. आई झालं गावातला.
हाय गाईज, मी सागर डांगे, Kokan Cha Raja YouTube चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर आता संध्याकाळ झालेली आहे गावी आणि आम्ही चाललो आहे फणस आणायला बागेमध्ये. त्याच्या अगोदर एक तुम्हाला एक मी दाखवून देतो.
फुलाचा
फुलाचं नाव काय ते
काय मला पण नाही माहिती.
नाही हा? ते ह्या साईडला बघा, फूल आलेलं आहे. ह्याच्यासारखं आहे.
त्याचं गाव याला बोलतात ते, ते नंतर नाही रे.
हे बघ, काहीतरी बोलतात ना याला, काकांना माहिती आहे. हे फूल बघा, मस्त आहे, लाल लाल आहे. आणि हे कसलं आहे? ते गोंड्याचं आहे ना हे?
हो,
हे गोंड्याचं आहे. अजून फुलं त्याची आली नाही.
ती बघ, ती सिद्धीच्या इथे फुलं.
सिद्धीची देऊन आले पुढे. हां, आणि या साईडला सिद्धीच्या इथे पण आहे. तर चला आपण तर पावसातून हीच मजा असते की वेगवेगळी फुलं आपल्याला आणि निसर्गाला लाभलेलं हे सगळं वरदान आहे. बघा किती मस्त सुंदर सुंदर फुलं आहे बघा. तर आपण बागेत फेरफटका मारणार आहे आणि फणस पण काढून घेऊ, फणस पण काढायचे. तर संध्याकाळची वेळ झाली, खूप मस्त वाटतंय आणि मन प्रसन्न होतं आहे हा निसर्ग बघितल्यावर. तर पाऊस पडण्याचे चान्सेस आहे. कालपासून पाऊस नाही पडला आहे गावी. आणि हे आंब्याचं झाड आपलं. तर चला जाऊया, कोयता घेऊया आपण. आणि फूल पण, फूल तर तुम्हाला कसं वाटतंय नक्की आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा. हे बघा,
मावर
आम्ही चप्पल घालून येतो. तर संध्याकाळच्या वेळेस एकदम बघा, एकदम मस्त मजा वाटते जरा गावी. आणि आपण फेरफटका पण मारणार आहे. तर आपल्याबरोबर आहे आकाश आहे, मी आहे आणि आत्या आहे.
काय मग दुसरा
तर आम्ही चाललो आहे आता बागेमध्ये.
एकदा हाक मारला त्याच्यावर मारला नाही परत.
कशाला?
मला नाही माहिती.
हां, त्याला बोल आम्ही बागेत चाललोय फणस आणायला.
मला नाही माहिती का बोलून.
हां येतो बोल, बागेत चाललोय फणस आणायला.
त्याला विचार हवंय काय,
हां, आणि त्याला विचार हवाय काय फणस तुला.
बोलवलंय सांग.
हां ये बोल, बागेत ये बोल, फणस पाहिजे तर काढायला चाललंय बोल. तर निखिलला पण आपण विचारूया.
फोड जमीन फोडतात आता ही हा अशी जमीन कडक आहे ना, मग ती जरा नरम झाली की फोडतात.
आता ह्याला आपण जे आता तुम्ही बघता ते. हां अच्छा. आणि आता पाणी वगैरे लागल्याच्या नंतरला नांगर फिरवतील ना?
हो, नांगर म्हणजे अजून एक त्याला हे म्हणतात, तास करते.
तास. तर आता फोड.
फोड फोड म्हण, फोड नाही, फोड झाली.
हा आता फोड झालेली आहे.
हा येता येतो कुठे राहिला?
कोण प्रतीक? तर चला आपण जाऊया आता. खूप दिवसांनी बागेत चाललोय परत एकदा. आणि प्रत्येक सीझनला आपण तुम्हाला दाखवून देतो की कसा चेंज होत राहतं निसर्ग, म्हणजे जे इकडचं आहे बघ ते हळूहळू. आणि आता वाजले 4 वाजलेले.
परत बारीक बारीक पाऊस ऊन होतं.
हां
इंद्रधनुष्य असा त्या पर्याला लागला.
तिकडे वरती ना
हा,
आपण बागेच्या इथे पोहोचलेलं आहे. हळूहळू आता बंद होऊन जाईल वाटी.
करतो आम्ही मग.
करता पाऊस जास्त पडला तसं हे होईल, गवत वगैरे मोठं होऊन जाईल.
हो, फुलपात्र बघ.
हां पत्र पण बघा मस्त वेगवेगळ्या कलरचे आले.
आपण गेल्याशिवाय बसणार नाही ते. बसतील.
हे बघा. आणि हे बघा आपण ज्यावेळी आलेलो तेव्हा 3 प्रकारची इथे जास्वंद आहे बघा. गेल्या वेळी आलेलो फक्त आपल्याला कुठचं हां हां ते
कळ्या काढायच्या आहेत मला.
सफेद आहे पिवळा.
आणि तिथे जाऊन ए जरा तिथे जाऊन ना मग ते इडी लिंबू झालंय काय बघायचं.
हा कुठच हां हा पण आहे बघा. बघा हा वेगळा कलरचा आहे, हा सफेद आहे इथे.
पिवळा पिंक वाला बघा.
गेलं हा बघा हा सफेद आहे इथे.
पिंक वाला.
आणि ह्या साईडला पण आहे बघा लाल कलरची वेगवेगळ्या प्रकारची जास्वंदाची इथे म्हणजे झाड आहे. आणि त्या साईडला इडलिंबू वरून आहे, म्हणजे मोठं असतं जरा साईजने, ते पण आहे. ते पण एक बघायचं आपल्याला झालं आहे काय तयार. आणि हळूहळू असं काय होणार की जे आपण <laughs> ही बाग आहे ते आता पावसामुळे काय होणार की इकडे रान वाढल्यामुळे हे पूर्णपणे पॅक होणार. त्याच्यानंतरला मग जाण्यासाठी आपल्याला परत वाट करायला लागणार आहे. कारण का आता जेवढं आता अजून एवढा पाऊस नाही पडत आहे गावी. आणि तळी बघूया आपण. नाही पाऊस एवढा नाही आहे पाहिजे, नाही तर तळी पूर्णपणे कवर होऊन जाईल एवढा त्या कट्ट्यापर्यंत. तर ह्या साईडला फणसाचं झाड आहे, तुम्ही गेल्या व्हिडिओत पण बघितलं असेल. यावेळी आपल्याला घेऊन जायचे आहे मुंबईला, फणस घेऊन जायचे आहे.
मस्त पक्ष्यांचा किळबिळाट. असं वाटतं की गावून मुंबईला जाण्याचं मनच नाही होत, पण काय करणार, कामामुळे आपल्याला जायला लागतंय.
एक खाल्लं नाही बघ केलट्याने. तिकडेच काय बघायला येते.
काय?
केलट्याने बघ खाल्ली नाही.
आणि ह्या साईडला फणस बघा. बघ कुठचा काढायचा तो.
बघ तू बघायला काठी आणायला हवी, काठीन बघायला पाहिजे.
तिथे पण आहे. काठीने ठोकायला लागतं.
ती बघ आहे तिथे राहिली ती अंदर आहे मोठी ती पाठीवर आहे बघ ती.
अच्छा, जा कश काठी आणून.
हा बघ कडक वाटतो.
हा कडक. हा, त्या आवाजावरनं पण ओळखता येतो की फणस तयार आहे की नाही.
हम्म.
तर आकाश काठी आणायला गेलाय. काठी कशाला की आपण थोडं फणस वाजवून बघणार आहे की तयार आहे की नाही. तेव्हा ते फणस हे झाले ना, खराब झाले ना ते फणस
कुठे? हो तोच खाल्लाय, केलटी खातात, केलटी खातात.
तयार झालेले. बघ आकाश ठोकून बघ.
ह्याला तिकडून तिकडून घाल, त्याला नको, ह्याला नको,
त्याला नको, वरच्या वरच्याला.
नाही तर हे बघ इकडे पण आहे
हा जोरात
वरती ती. हा, वरती काठी काठी लाव.
प्रतीक बघ ठोकून.
हा तो तयार होणार आहे. हा बघ वाचतोय डबडब.
हा आवाज आला पाहिजे, डब डब असा वेगळा आवाज येतो.
हा बघ इथे बघ रे सागर, इथे आकाश
तो बघ त्या बाजूचा बघ. हा ते बघ,
हे बघ ह्याला तो ना अजून.
तो नाही ना, हा तयार आहे ना.
हा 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 चला काढून घ्या.
दोन दोन काढून घे आपण. आणि पहिलं वाज आपण चेक करूया की कोणते तयार झाले आणि कोणते नाही.
काळे काढलं. हा, तो पण होतील 8 दिवस 4 दिवसात.
तो बघ.
तो पण झाला.
हा
चल काढ, चल पटका मार.
चल ए प्रतीक चढ,
वर कोण चढेल?
आता आहे.
उठ, हे घे.
निखिल, निखिल होता ना, निखिल येणार होता, आला नाही तो. हा पिशवी घेते.
पिशवी कशाला तिथे खाली पकड हा इथं वरून कोयती मार.
हा पकड काय.
हा तुझा हा असं घे. खाली पकड तू कोयती दे.
हम्म. हे सागर आकाश देस कोयती ती पकडायला पाहिजे ना.
पकडतो.
हा इथं पकड हा. वर कोयती मार.
चीक लागेल मग ते दूध निघेल मधुआ.
एवढा बस ना वरती, ते पान तुटलंय ना.
हा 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 हा
चिकणीकर डायरेक्ट मार ना.
अरे उडेल चिक.
चीक उडेल ना.
ते पाण्यात पकड.
पडू दे मग, ते धुता येतात आपल्याला. ते ह्या नाही धुवायचे, घे.
घे.
हे घे ते.
आ तिकडून घे. खाली ठेव आधी, गळ्यात ठेव ते चीक हा.
पकडलास?
सोड.
इथे ठेव, गळ्यात ठेव.
अच्छा, हा बघ.
हा काढूया.
बघ पहिला.
ते वरचा बघ.
नको, हा वरचा घे.
कुठचा?
तो तो.
तो वरती वरती. पिशवी द्याव.
या अंजली चढ.
म्हणजे पिशवीत काढशील.
इकडं.
पहिला वाजवून बघ.
वाजवला नाही मगाशी. हा हा,
हा, तयार आहे.
नाही ते फिरव, फिरवून पण बाळा भाऊ ते फिरवतात.
फिरवू ना.
हम्म. फिरवून बघ तुला जमते काय, नाही तर हातातून सटकेल.
दोन आहे ना.
एकच आहे, एकच. असा फिरव बघ, चिकील डोळ्यात.
लांब राहू बघ. गावातला आहे.
<laughs> वा, गावातलं म्हणजे
थांब थांब, घे जा.
लहानपणापासून आहे गावात इथे, जन्म झाल्यापासून. हा तर अगदी लहान होता, वरच्या घरात आलेला पण.
घे घे, पकड.
असा असा हा इथे ठेव.
ठेव इकडे ठेव.
अजून काढ निखिल, तो येतोय, तो काय येतोय तो.
तिकडे तो बघू.
तो जा आडव्या फांदीला जा. कोयती बा पडेल अंगावर.
तयार आहे ते म्हणून लगेच.
हो, तयारच आहे तो.
हे खालचा बघ सागर.
खालचा तिकडचा मोठा.
खालचा मोठा. पुढचा पुढचा.
हा हाय, होतात ते लगेच.
तयार आहे.
कसे
काढते दोन्ही.
दोन्ही काढ.
दोन्ही काढते त्याला, ह्याला पण न्यायचं आहे ना एक.
इकडे डोक्यात चढवतो.
हे बघ, बघितलंस?
हा.
साईड लाव. त्याला फिरवूनच.
होय, सांग कुठे?
झोप त्याच्यावर.
<laughs> हा असा जा. तिथे नारळ पण बघ आहे, तिथे आणायला होतो.
कच्चा आहे वाटतं ना.
पिकले.
पिकलाय तो, पटकन आला. जा घे जा, आडवा कर, डोळ्यात नको चौकाशी आधी. पिशवी म्हणून म्हटलं होतं पिशवी नाही.
हा इथे या.
हा बारका आला ना, दुसरा मोठा आहे.
यांना तरी कमीच आहे. किती येतात?
तो चांगला पिकणार आहे.
इथे घे, मी तो बघते.
हा बघ.
बारके.
तिकडे तो आण.
आणि तो होईल, पिकेल 8-10 दिवसात. त्या लगेच खायचं नाही. आटला बघ.
काय गटला गटला बघ.
हा इकडचा आहे हा.
दोन्ही झाले.
हे खाल्ली नाही. हे बघ, हा बघ, खाल्ली नाही.
दोन्ही झाले ते. दे.
झाली नाही तयार, ते काढायला हवे. हे बघ, खाली पण पडले खाऊन टाकली नाही.
किती झाले? चार झाले ना?
चार झाले.
चार झाले.
हा बघ.
हा काढतोस की हे बघ रे.
तो बघ पहिला, तो मोठा आहे.
सावकाश उतर. काठी नेऊन तिकडे ठेवली पाहिजे. बाळाभाऊंना सांगेन आणायला.
छोटी आहे.
सागर, ती कोयती घे, हातून नाही राहायची. निखिल हागायला गेला वाटतं.
तर हे आपले चार आणलेले
हा बघ रे.
तयार आहे.
सारखे. कोयती ठेव तिथे. मी जवळ आहे. हे बघ, खाऊन गेले.
अजून
हे बघ किती खाल्ली सर्व.
हो.
हे बघ खाली किती पडलेले ते बिया बघ.
वांदराने त्यांची ना.
सेल्फी. काढतो.
दोन्ही काढ ना.
अंगावर पिकेल. खाली ठेव आधी, गळू दे ती.
हे छोटे असतानाच पिकतात होतं.
हो.
त्याची साईज नाही आहे.
तिथे घे. बघ तयार आहे. पायावर नको पाडू. पिशवीतून घेऊ मग. राहू दे आधी ते तिकडचं बघूया. चल, हे नेऊन ठेवूया तिकडे.
हा.
चल, हातातून घे एक एक. तिथे नेऊन ठेवा.
काढणार बोलू का नाही?
<laughs>
हा, मग तू ये.
थांब, त्याची पानं लाव याला.
पाण्याला होती.
पहिला गळून दे ना, जाऊन दे ना पहिला, नंतर.
आंब्याची. ना, जाऊ दे आधी, पडू दे.
राहू दे तसा नंतर जाताना.
राहू दे आधी, राहू दे.
हा, जाताना हे घेऊन ते पण.
हम्म.
अरे फोटो काढा.
याचा फोटो काढ तू, तू मध्ये मला. हे खरे श्रावणात जातात.
हा. ते झाड कुठचं आहे? नाही म्हणजे कुठच्या जातीचा?
केरलावाला.
केरलाच आहे ना?
केरला.
केरला जातीचा आहे फणस. आणि तो आपला होता, तो आपला गावठी होता.
हे वरचे काढायला पाहिजे.
हा, तर हे फणस आते बोलते की श्रावणातून तयार होतात ते.
हे बघ, तो नारळ आण रे. तो नारळ आहे.
हे फणस हे श्रावणातून तयार होतात. तर इथे जाऊ त्या फणस आणि ह्या फणस मध्ये हे बघा, त्याचे हे जास्त काठेरी आहे बघा.
फोडलेला आहे. हा हा बघ, हा मस्त आहे.
आते बघ तयार आहे का?
तिकडे तिकडे तो वर बघ, वर जा तिकडचा. उमडेंगले का डिंगले?
जातोयस बाबू? मला जमेल?
काठी धर, काठी आधी थांब, काठी धर. ए
तेव्हा तिकडचे तीन.
ए डिंगळे आहे बघ, डिंगळे आहे बघ किती.
तू काठीन बघ. मग ए तो तो तो
नाही जमणार, नको.
तुळशी नाही.
काठीन बघ. ए
तीन झाले ते, ती तयार आहेत.
काठीनी.
हा तुझा इथे हा बघ काठी ही बघ.
हा
ही बघ.
तुळशी माझ्या.
हा इकडचा, तिकडचा तिकडचा तिकडचा, हा इकडचा. हा
नाही ना,
नाही नाही तयार आहे तो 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 बघ. हा हा लांबट आहे तो इकडचा.
हा.
अरे हा झालाय.
हा तयार आहे.
हा अलगद काढायला पाहिजे.
हो, कसं काढणार?
फिरव.
फिरवून काढायला लागेल.
आणि डिंगळे आहे रे खूप.
अरे पण खांद्यावर उभा राहायला सांगायला सागर आणि फिरवायला सांग त्याला.
नाही डिंगले ते चढलं ना मग जातात ते.
चल पावडर मारले लगेच गेले.
पावडर आणायला हवी ती. हा
नाही तर खूप आहे हे बघा.
इथे वरती चढायला सांगा जा.
इथे खाली नाही डिंगले
चल झोपू
खाली आहेत.
ते, मच्छर आहे ती.
रात्रीच्या खाली उतरलो.
हाय डिंगले काय?
अरे इथंच आहे रे भरपूर. वरती काय नाही.
चल तू
पटकन चढलास ना आणि काढलास ना तर होईल रे.
इथून कसं चढेल?
काय आहे
कुणीतरी टाकला नाही वाटते.
दिसतोय.
हा बघ आता काढता काढता गेला.
तर काढूया. हा थांब, हे घे बघतो मी. कुठचा तोच ना?
त्याला उभा कर सागर खांद्यावर.
तोच आहे, तू जा गपचूप जा, त्याला खाली उभा कर.
तुला जमेल डिंगळ्यातून जायला?
नको
मग काय?
जा चल,
जा बघूया.
गोल गोल फिरव त्याला.
बरं पाडेल हातातून.
नाही तर मी जातो. हा जा पटकन पटापट
कसं त्याला नाही जमणार रे, कारण त्या बाजूला
जायला. ह्या फांदीवर उभा राहा बाबू. हा लेफ्ट साईडच्या. हा जा वरच्या फांदीवर उभा राहा. हा तिकडनं जा. हा बस जा आता, एक पाय वरती ठेव.
थांब, ते काढायचे आहेत, खाऊन जातात आहे ना.
हा गोल फिरवतो,
गोल गोल फिरव.
पडला तर?
पडायचं
ए
दोन्ही हाताने पकड.
नाही,
जा खाली जा, खाली जा तू सागर.
तू खाली जा.
पिशवी आणायला हवी ती.
सोडू नको फक्त त्याला, सोडायचं नाही. तू बोलशील ना कॅच पकड.
थांब, मला ती पकडायला नाही.
उभा राहशील व्यवस्थित उभा राहा.
हा साईड.
अरे सावकाश सावकाश.
हा फिरव, दोन हातांनी पकड आणि सोडू नको जरा पण.
दोन दोन हाताने फिरव.
पिशवी आणू या.
थांब बघतो मी टाकायला सांगतो त्याला. सोडला?
गोल गोल फिरव.
गोल गोल फिरव त्याला.
हा तिकडेच गोल गोल फिरव.
हा फिरव गोल गोल. आकाश
आला
अजून फिरव,
का कोयती देव?
फिरव अजून गोल गोल.
गोल गोल फिरवायला लागेल. ओ कोयती देऊ का?
हा, निघाला निघाला, गाठ बसली,
फुटेल, तुटेल.
खेच.
निघेल आता. बघा थांबवून.
हे.
तसं नाही, फिरवायलाच लागेल. मी फिरवत होतो. हा,
तू तुझा तसे पिकलेले होते जास्त रे, पिकलेच नाही ना.
फिरव अजून. डिंगळे चालतो.
<laughs> येईल.
हा, अजून 3-4 मार. हा, नको नको, निघाला.
खेचून बघ, खेचून.
मार अजून, अजून 3-4 मार. हा बस, अजून एकदा मार.
हा, कच्चा आहे थोडासा.
बघूया.
थोडासा बाकी आहे.
हा हा
खेच जरासा खाली खेच.
हा, आला आला, वा वा.
हा बस. ते तोंड खालच्या साईडला करा.
हा
असा असा हा.
सोड. थांबा.
कॅच घे. थांब थांब.
थांब थांब, सोडू नकोस, थांब थांब थांब.
आकाश असं पकड, मी पकडतो, असं पकड.
हा.
हा थांबा, टाक.
हा टाक, आजी येईल, डोळ्यात जाईल की. हा वा, तयार आहे ना.
तयार आहे. हा, वास बघ,
हा.
पिकायला लागला तो.
आला हो, आला मस्त आहे, घेऊन जा उद्याला खाशील, चांगला मस्त आहे.
वास बघ.
हे बघा डिंगे बोलवतो ना, हे ह्या मुंग्या असतात.
डिंगले थांब रे.
ह्या मुंग्यात चावतात हा खूप.
ए तो वेगळा ठेवा सागर. आंबा कुठे ठेवला?
प्रतीकला दिला.
चल उतर उतर, चल तिकडे, चल तिकडे, चल चल तिकडे. मी किती टाकले आंबे?
अहो नाका जास्त नव्हतं ते मी काढलं त्याला लय होते. हा, तर हा फणस बघा, हा वेगळा येते आणि तयार पण आहे. आवाजावर नाही बघा, दाबला नाही असा फाटला तरी बघा, दाखवते बघा, लगेच फाटून जाईल.
लगेच हे होईल.
तयार आहे एकदम.
तुझं काय दिसतो?
आंबे पण काढून घेऊया.
ते बघ, ते बघ, आणते काढून आण,
या साईडला बघा, जवळच आहे.
ह्याच्यात काढून आण.
तर आंबे काढून घेऊया आपण.
तो खराब झालाय ना,
आणि आंब्याची साईज पण बघ, या हाताच्या साईज एवढे.
खराब झालाय तो बघ, तो वर बघ, तो तो वरचा आण.
हा ना.
हा तो पण दे, तो पण वर बघ, तो खराब झालाय, खराब झालाय ना.
हा, काय चाललं?
चल तो चल इथे, हा असं ठेव. इकडून जा ना, तिकडून अडचण इथून गेलाय.
नाही, तिकडे पण बॅग दमली.
ये घे अबू,
थांब ह्याच्यात दे रे, थांब ह्याच्यात टाक.
ठीक आमच्यावर होती.
थांब थांब थांब, आधी जाऊ दे, थांब डिंगले जाऊ दे, खाली जातील.
डिंगळे थांब, डिंगळे जाऊन दे पहिले, डिंगळे जाऊन दे सगळे.
हे काढायला हवे. मागे मामान गेल्या वर्षी काढला नव्हते सर्व.
लक्षात
हे कशाला वापरतात?
हे लोणच्याला वापरतात, आपण खाऊ पण शकतो.
खाऊ पण शकतो ना
हो, ह्याला होतील ना तुला मग
वटपौर्णिमेला. वटपौर्णिमेला होतील आपल्याला.
हे सारे ठेवणार कुठे? अगोदर जागा नाही,
तिकडे.
अर्धे थोडे घे या, अर्धे आता हे करेल.
मग
प्रतीकला लागेल ना,
रिक्षात जागा नाही,
हो, प्रतीकला पण लागेल.
प्रतीकला घेऊन जायला लागतील.
तुझ्या हातात बघ त्याला
रिक्षात नाही जागा आहे पाठवायला.
एक पाय मारला सर्व जातील.
काढून तरी घे, असं पण वेस्ट जाणार.
हो किती पडले खाली. हे एका खांद्यावरचे सर्व काढा पाहिजे.
राहू दे, बाकीचे राहू दे. हे जाईल खाली, उतर आता.
तू जिला आणाय खरोखर गेलाय का?
नाही जाणार तो.
ते नाही नाही तो
जाणार आहे तिकडे. वर आहे तो जिला येणार आहे.
तो आता पण
तिकडे काय
त्या साईडला पण आहे, पण अडखळीच्या जागेवर आहे सगळे.
हे बघ
तेव्हा खालच्या एवढा खाली वाले आंबे पूर्ण.
खाल्लीला बघ एवढे मोठे.
तरी ह्या साईडला पण बघा पूर्ण जमिनीपर्यंत आलेले आहे बघा.
मोठा केलेला
हे घर आहे ना ते
ए पडले बघ काय.
हो नाही रे, ह्याने पा ढाकलं ना ते.
अच्छा,
हल्लेला तो.
अबा अबा इकडे ये रे, इकडे ये, इकडे ये, इकडून ये.
आणि ह्या साईडला पूर्ण असा झाड बहरलाय पूर्ण आंब्याने. आणि ह्या साईडला पण हे दिसतंय जे वरती ते मुंग्या असतात ना मोठ्या जातीच्या, त्यांचं घरट आहे.
तिथे आहे ना माझ्या ह्याच्यात टाक.
ह्या साईडला पण आहे, तुम्हाला दाखवतो, जवळच आहे काय.
हे इकडे जवळ
तर हा बघा हे घरट आहे त्यांचं, ह्याच्यात त्यांची अंडी वगैरे असतात बघा. तर ते जरा तरी त्यांना हल्ला ना तर पूर्ण पसरतील आणि <laughs> सगळ्यांना चावून काढतील. तर त्यांना आपण हात नाही लावणार आहे.
भिंगले बघ, हे बघ पुढे.
आणि आमच्या जे तळी आहे ते हा बघा.
बाद झाले ते तिकडचे येतील आता.
<laughs>
बिगले बघ त्याला.
हो.
हां, तर ह्या साईडला श्रेयस गेलेला आहे. श्रेयस पटापट काढून घेतोय. आणि का मुंग्या पण आहे ते बघ, त्याला चावतात आहे, तरी तो काढतोय कसा तरी.
झालतात.
हो जास्त जाऊ नको, जेवढे हाताला लागतील तेवढंच काढ. हां हां बस झाले, चल खूप काढले तरी.
बस झाले, चल. पिके नाही
पण इतके फणस आणलेले आहे आणि आपण घेऊन जाणार आहे एवढे. आणि आंबे पण आणले. हां, तर एक प्रतीकला पाहिजे ना. हां, तर इथे ही 2 3 4 5 6 7 आणि एक पिकलेलं आहे 8.
आंबे पण रे. मग तिथे विकत घ्यायला नको कोणी.
आणि आत्याकडे पण एक आहे बघा.
चल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे, जो आपण बागेतला फणस आता आहे आणि फणस मेन म्हणजे आपल्याला वटपौर्णिमेसाठी आपण काढून घेतलेले आहे.
आणि त्याला घेऊन या कडी लावून दरवाजा लावून.
तर 5 दिवसानंतर वटपौर्णिमा येते. तर हा शुक्रवारी आहे. हां. <laughs> तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की कमेंट्सद्वारे कळवा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा.